संदर्भामध्ये आम्ही सगळं हे करतो, गणित मांडतोय आणि मला वाटतं रात्रीपर्यंत काय फार होतं, उद्या सकाळी निर्णय होईल.
गुलाबराव पाटील नाराज होऊन निघालेले आहे. गुलाबराव पाटील नाराज होऊन निघालेले आहे.
अजिबात नाही, नंतर रात्री ते खुश होते.
अच्छा, आणि अद्याप आपलं दोघं पक्षांची चर्चा चालू आहे, मात्र अजित पवार गटाला पण अलिप्त ठेवलेला पाहायला मिळतात आहे.
नाही, त्यांच्याशी फोनवर आमचं बोलणं सुरू आहे, ते सुद्धा
कोणते म्हणता काही कोणती चर्चा झाली नाही आमच्याशी.
कोण म्हणता?
अनिल दादांशी बोललो तर तेवढं आम्हाला.
आणि दादाची चर्चा नाही झाली माझी, खालच्या लोकांशी बोलतोय. शेवटी फायनल झालं आणि दादा नंतर आम्ही शेवटी बोलू.
महायुती भक्कम आहे का पण?
भक्कम आहे, आपल्याला बघायला मिळेल. आता काय 2 दिवस तर राहिलेत, उद्याचा दिवस राहिलेला आहे, त्या निर्णय होईल आणि योग्य असा निर्णय होईल.
पण एकंदरीत बघायला गेलं तर
नाशिकचं काय?
आता मी नाशिकच निघालेलो आहे. मला फक्त 4 वाजून 10 मिनिटांनी ट्रेन आहे. मी नाही गेलो 4 वाजून 40 मिनिटांनी, फक्त 10 मिनिट बाकी आहे. गाडीपेक्षा थोडंसं ट्रेनमध्ये जरा इतका प्रवास चाललेला आहे, गाडी तर जरा झोपता येईल थोडा आडवं पडून, म्हणून मी ट्रेनने निघालेलो आहे.
मंगेश चव्हाण यांनी घोषणा केली होती, मंगेश चव्हाण यांनी घोषणा केली होती 2 दिवस पूर्वी की आमची महायुती ठरलेली आणि जागा वाटपाचा फॉर्मॅट थोडा बाकी आहे.
राष्ट्रवादीला या ठिकाणी दूर ठेवण्यात आलंय.
तोच चाललेला होता आमचा.
मग घोषणा झाल्यानंतर अद्याप का डिक्लेअर नाही होत?
होईल, थोडा वेळ लागतो ना, अजून कुठे तिथलं झालं नाही. तुम्ही इतकी घाई काय करता? मला फक्त जामनेरचंच जळगावचंच काम मुहूर्त काढायला लावताय.
राष्ट्रवादीला दूर ठेवण्यात आलंय.
होणार आहे, आमच्याकडे होईल.
राष्ट्रवादीला या बैठकीपासून दूर ठेवण्यात आलंय, काय सांगणार? आज भाजप शिवसेनेच्या या ठिकाणी बैठक पार पडली, मात्र राष्ट्रवादीला
बैठक नाही झाली आमची, इथे नाही झाली बैठक आमची, पण आमचं बोलणं सुरू आहे, आमचं बोलणं सुरू आहे आणि मला वाटतं आज रात्रीपर्यंत एक 2-4 जागेंचा आमचा अंतर्गत आमचा घोळ चाललेला आहे. कोणाला कळायचं, प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि युतीत जागा गेल्यामुळे मग बरेच मोठ्या जागा जाणार, कारण आमच्याकडे मागच्या वेळी 57 जागा होत्या आणि आता यावेळेला आम्हाला कमी जागा घ्याव्या लागतील दोन्ही पक्षांना सामावून घेतलं तर. त्यामुळे त्या संदर्भात कोणाला तिकीट द्यायचं कोणाला नाही या संदर्भात थोडा वाद आमच्याकडे चाललेला आहे. त्यामुळे आता सगळे निर्णय आम्ही बसून रात्रीपर्यंत करू.
महायुतीतूनच निवडणूक.
निवडणूक महायुतीतच होईल.
हो, आचारसंहिता असताना.
पण भाऊ
भाऊ, आचारसंहिता असताना या ठिकाणी गेस्ट हाऊस मध्ये.
चालू आहे.
नाही, इथे काही चर्चा झालीच नाही कुठली.
गुलाब भाऊ पण होते आलेले.
यातली कुठली चर्चा झालीच नाही.
गुलाब भाऊ पण होते आलेले.
नाही.
गुलाब भाऊ बैठकीतून नाराज होऊन गेले का?
गुलाब भाऊ नाराज होऊन पडले बाहेर बैठकीतून.
इथे रेस्ट हाऊसला कुठली बैठक झाली नाही. मी जस्ट मला ट्रेन होती, मला वॉशरूमला जायचं होतं म्हणून मी 5 मिनिटात झालो, म्हणून मी निघालेलो आहे.
नाही भाऊ, केव्हाचीच बैठक सुरू होती या ठिकाणी.
1:30 वाजेचे होते.
नाही नाही,
भाऊ, 1:30 वाजेपासून या ठिकाणी
1:30 ते 4.
मी आता 5 मिनिटापूर्वी झालो.
बैठक सुरू होती.
मी इथे आम्ही
नाही.
1:30.
आचारसंहिता कुठे सरकारी कुठली हे विमान वापरायची नसते, रेस्ट हाऊस वापरायची नसते, याची मला कल्पना आहे. पण 5 मिनिट मला निघायचं होतं आणि वॉशरूमला जायचं म्हणून मी 5 मिनिटापुरतं इथे आलेलो. ठीक आहे.
ठीक, ओके.